Christmas आणि न्यू इयर पार्टीसाठी काहीतरी खास शोधताय तर हा व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की बघा. ओव्हनशिवाय सोप्या पद्धतीने बनवा सॉफ्ट, ज्यूसी आणि परफेक्ट पार्टी स्टार असा हा चिकन बन. आज आपण बनवणार आहोत हॉट स्पायसी चिकन बन. एकदा एकदा ट्राय केला तर पाहुणे विचारल्याशिवाय राहणार नाहीत कुठून आणलास. आणि लहानांपासून मोठ्यापर्यंत सर्वांनाच आवडणारा हा चिकन बन आपण घरच्या घरी कसा बनवला रेसिपी पूर्ण बघा आणि या तुमच्या थर्टी फर्स्टच्या पार्टीला किंवा क्रिसमसच्या नाताळाच्या पार्टीला तुम्ही हा पदार्थ नक्कीच करून बघाल आणि घरच्यांची वाहवा मिळवाल. तर आपण वेळ न लावता रेसिपीला सुरुवात करूया. घरच्या घरी चिकन बन कसा बनवायचा ते. मंडळी नमस्कार, शीतल किचन कट्टामध्ये सर्वांचं स्वागत आहे. रेसिपी दिसताना जरी अवघड आणि मोठी दिसत असली तरी घरच्या घरीच आपण घरच्या सामानापासूनच बनवणार आहोत. त्यासाठी आपण अर्धा किलो चिकन स्वच्छ धुवून घेतलेलं आहे आणि गॅसवर पॅन ठेवला आहे. भांड्यामध्ये आपण एक चमचा तेल घालणार आहोत आणि हे स्वच्छ धुवून घेतलेलं चिकन आपण या पॅनमध्ये घालणार आहोत. इथे आपलं तेल गरम झालं आहे. आता आपण हे स्वच्छ धुतलेलं चिकन आहे ते आपण या तेलामध्ये फ्राय करणार आहोत. चिकन आपण घालूया. गॅसची फ्लेम स्लो ठेवायची. छान असं चिकन आपण तेलामध्ये परतून घ्यायचं. इथे मी बाजूला एक ग्लासभर पाणी गरम करायला ठेवलेलं आहे. आपलं चिकन फ्राय होईस्तोवर आपण पाणी गरम करून घेणार आहोत बाजूला. छान चिकन तेलामध्ये फ्राय करून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं. पुन्हा हलवून घ्यायचं, म्हणजे मीठ छान चिकनला लागलं पाहिजे. छान आपलं चिकन फ्राय झालेलं आहे. आता आपण हे शिजण्यासाठी इथे मी ग्लासभर पाणी गरम करून घेतलेलं आहे. ते पाणी आपण चिकनला पाणी सुटलं की आपण त्याच्यामध्ये घालणार आहोत आणि हे चिकन या पाण्यामध्ये गरम पाण्यामध्ये शिजवून घेणार आहोत.
गॅसची फ्लेम मी थोडी वाढवली आहे. चिकन छान बॉईल होतंय आपलं, तोपर्यंत आपण इथे भाज्या कापून घेतलेल्या आहेत. एक गाजर, कांदा, ढोबळी मिरची, आलं, लसूण आणि मिरची कापून घेतलेली आहे मी. इथं आपलं चिकन बऱ्यापैकी शिजलेलं आहे. आता आपण गॅस बंद करूया. डोसाठी आपण एका परातीमध्ये दीड वाटी मैदा घेणार आहोत. चवीनुसार मीठ घालणार आहोत. इथे मी बेकिंग पावडर अर्धा चमचा घेतली आहे. आपण बेकिंग पावडर घालणार आहोत अर्धा चमचा. आता आपण दोन अंडी फोडून घेणार आहोत. आता हे सर्व आपण पिठामध्ये एकजीव करून घेऊया. आधी आपण अंड्यामध्ये फक्त पीठ मळून घेणार आहोत आणि कोरडं असं मळून घ्यायचं. सर्व अंड पिठामध्ये मिक्स झालं पाहिजे आणि लागेल तेवढं आपण पाणी घेणार आहोत आणि हा डो मळून घेणार आहोत. अशा पद्धतीने मी हे पीठ मळून घेतलेलं आहे. आता हे आपण रेस्ट करायला ठेवूया. पीठ मळेस्तोवर आपलं चिकनसुद्धा शो शिजून झालेलं आहे. आपण बघू शकता तुम्ही. गॅस बंद करणार आहे मी आता आणि याच्यातलं पाणी सर्व आपण आटवून घेणार आहोत आणि मगच आपण गॅस बंद करणार आहोत. इथे आपलं चिकन शिजलेलं आहे. चिकनने पाणी सोकून घेतलेलं आहे. आता आपण एका ताटामध्ये हे काढून घेणार आहोत. बघू शकता तुम्ही, पातेल्यामध्ये फक्त चिकन आणि तेल राहिलेलं आहे. तर आपण फक्त चिकनचे हे पीस आपण काढून थंड करून घेणार आहोत आणि बोनलेस वेगळं करून घेणार आहोत.
भांड्यामध्ये फक्त तेल राहिलेलं आहे. आता हे तेल आपण पुढच्याच भाजीसाठी आपण यूज करणार आहोत. खूप कमी तेलात ही रेसिपी बनते बघा. आपण हेच तेल यूज करणार आहोत. इथे मी चिकनचे बोन्स वेगळे काढून चिकनचे छोटे तुकडे करून घेतले आहेत अशा पद्धतीने. आपण पुन्हा हे भांडं आता आपण गॅसवर ठेवणार आहोत आणि आपण आलं, लसूण आणि मिरची या फोडणीमध्ये घालणार आहोत. बारीक चिरलेलं आलं, लसूण आणि मिरची आपण तेलामध्ये घालणार आहोत. एक आठ ते दहा लसणाच्या पाकळ्या, एक इंच आल्याचा तुकडा आणि एक हिरवी मिरची असं आपण तेलामध्ये परतून घेणार आहोत. छान आपण तेलामध्ये परतून घ्यायचं. चवीनुसार मीठ घालायचं. ध्यानात घ्या, आपण चिकन शिजताना मीठ घातलं आहे म्हणून भाजीपुरतंच अंदाजे मीठ घालायचं. आता आपण कांदा घालून या. कांदा आपण उभा चिरलेला तो घालणार आहोत. कांदा छान आपण तेलावर परतून घेऊया. कांदा छान आपण भाजून घेणार आहोत तेलामध्ये. सेम अशाच पद्धतीने कांदा आपला भाजून झालेला आहे. कॅप्सिकम आपण लांब आकारामध्ये कापून घेतलेली आहे, उभ्या आकारामध्ये, ती आपण घालणार आहोत. एक शिमला मिरची आणि एक गाजर आपण याच्यामध्ये घालणार आहोत. तुम्ही हवे तर बार बारीक आकारामध्ये, कशाही आकारामध्ये तुम्ही घालू शकता. आता हे सर्व भाज्या आपण कांद्यावरती परतून घेणार आहोत. भाज्या आपल्या छान परतून झाल्या आहेत. इथे मी काळी मिरी पावडर एक चमचाभर घेणार आहे, ती याच्यात घालणार आहे. आपण याच्यामध्ये कोणतेही गरम मसाले घालणार नाही आहोत, फक्त ब्लॅक पेपर घालणार आहोत आणि रंगासाठी आपण थोडीशी काश्मीरी लाल मिरची पावडर ती घालणार आहोत. एक छोटा चमचा काश्मीरी लाल मिरची पावडर ती घालणार आहोत. छान असं आपण मसाले भाज्या तेलावरती परतून घेऊया आणि आता हे बोनलेस केलेलं चिकन आहे ते आपण ह्याच्यावरती परतून घेऊया. चिकन घालूया आपण.
चिकनला सुद्धा छान मसाले आणि भाज्या एकत्र लाग झाल्या पाहिजेत. याच्यामध्ये आपण कोणतंही हड्डी बोन ठेवणार नाही आहोत, बोनलेस चिकन घेणार आहोत. छान आपण परतून घेणार आहोत. तर अशा पद्धतीने आपली आतलं स्टफिंग किंवा आतली भाजी तयार आहे. तुम्ही चिकनच्या ऐवजी जर का नॉनव्हेज नसाल खात तर पनीरसुद्धा घालू शकता किंवा मशरूमसुद्धा घालू शकता. इथे मी सोया सॉस एक छोटा चमचा तो घालणार आहे. ही भाजी तुम्ही मशरूमसोबतसुद्धा छान होते, मशरूम घालूनसुद्धा छान होते किंवा पनीर घालूनसुद्धा छान होते किंवा चिकनच्या ऐवजी तुम्ही सोयाबीन्स वडी घालू शकता. इथे आपली भाजी तयार आहे. गॅस बंद करते मी. चिकनची स्टफ भाजी आणि व्हेजिटेबल्स घेतले आहेत मी, कॅरेट, कॅबेज, ऑनियन स्लाइस कापून घेतलेले आहेत. आता आपण या डोचा बन बनवूया. त्यासाठी आपण याची अशी एक रोटी बनवूया. तुम्हाला हव्या त्या आकारात तुम्ही घेऊ शकता, छोटा मोठ्या आकारात. इथे मी लांबट अशी रोटी बनवून घेतली आहे. त्याच्यामध्ये आपण आता ही चिकनची स्टफ घालणार आहोत. तुम्हाला ज्या जेवढ्या आकारात जसा आकारामध्ये हवी आहे तशा तुम्ही आकारामध्ये हा डो बनवू शकता, तुम्ही बन बनवू शकता. आपण ही भाजी घालून आतमध्ये आपण या वेजेस पण घालणार आहोत. ऑप्शनल आहे, तुम्हाला आवडलं तर तुम्ही घालू शकता, पण वेजेसने खूप छान लागतं. इथे तुम्ही कॅबेज, कॅरेट, ऑनियन घेतला आहे मी. तुम्ही याच्याऐवजी कॅप्सिकम पण घालू शकता, स्वीटकॉर्न घालू शकता. आता आपण हे डो बनवून घेऊया, याचा ब बन बनवूया, बनचा आकार करूया, याचा रोल बनवूया आपण याचा एक छान असा. तोपर्यंत आपण एक पॅन ठेवलेला आहे आणि पॅनमध्ये आपण बटर घातलेलं आहे. गॅसवर पॅन ठेवलेला आहे. अशा पद्धतीने डो बनवून घ्यायचा आणि ह्याला सुरीच्या आकार साहाय्याने आपण छोटे छोटे लांबट असे काप देणार आहोत, म्हणजे आतपर्यंत छान शिजलं पाहिजे. अशा पद्धतीने सुरीच्या साहाय्याने त्याला काप करून घ्यायचे आणि हा अल्लाद उचलायचा आणि अशा पॅनमध्ये बटर घातलेला आहे मी, याच्यामध्ये भाजायला ठेवायचा.
सेम अशाच पद्धतीने मी दुसरासुद्धा बन बनवला आहे, तो सुद्धा आपण भाजायला ठेवायचा. आता हा बन एका बाजूने जवळपास पाच ते सात मिनटं भाजायचा, पुन्हा पलटी करून घ्यायचा, वरतून बटर लावायचा आणि पुन्हा पलटी करून परत शेकायला ठेवायचा. चारही बाजूने हा डो आपण शेकून घेणार आहोत बटरवरती. अशा पद्धतीने बघा तुम्ही शेकून घेतला आहे, मी सर्व बाजूने शेकून घेतला आहे. हा भाजून घेण्यासाठी जवळपास दहा ते पंधरा मिनटं लागतात. तर अशा पद्धतीने आपला चिकन बन तयार आहे. आपण आता काढूया. आहे की नाही पार्टीसाठीचा चिकन बन? मुलांना तर फारच आवडतं. तर या क्रिसमसला तुम्ही किंवा या थर्टी फर्स्टला तुम्ही हा चिकन बन रोल नक्कीच ट्राय करा. दिसतो जितका सुंदर तितकाच चवीलाही फार छान लागत आहे. तर मंडळी, रेसिपी कशी वाटली चिकन बन कमेंटमध्ये नक्की सांगा आणि लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये हे सुद्धा सांगा की तुमचा काय प्लॅन आहे नाताळ किंवा थर्टी फर्स्टसाठीचा जेवणाच्या मेनूचा. रेसिपी कशी वाटली कमेंटमध्ये नक्की सांगा. मेयोनीजसोबत सर्व केली आहे. लाईक, शेअर, सबस्क्राईब करा आणि धन्यवाद.